काळभैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असा एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदानात सासवडकरांचा आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती लागलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कुमारी सानवी किरण माडवलकर सासवड या गाडीचा आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवडकरांचा सोन्या आणि तुला जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा सोन्या 2211 सोन्या आणि सोन्याची गाडी आजच्या भव्य दिव्य अशा पुरंदरचा छावा मैदानातील 8 नंबरची मानकरी ठरली.
पुरंदरचा छावा भव्य आणि दिव्य असा ओपनचा सासवडकरांचं एक नामांत मैदान या ठिकाणी पार पडला आणि आजच्या सासवडकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती लावलेली गाडी कुमारी सर्वज्ञ अमलदादा गायकवाड वरची आणि कुमारी अंकिता साहेबराव गायकवाड वरची या गाडीचा आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, अंकिता साहेबराव दादा गायकवाड वडकी यांचा हरण्या पाला आणि त्याचा सागर शेठ कटरे घानंद, आराधना बार खरसुंडी यांचा या ठिकाणी बब्या पाला, बब्या आणि हरण्या आजच्या पुरंदरचा छावा आजच्या सासवडकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं सासवडकरांच्या यात्रेचं एक नामवंत आणि शिस्तबद्ध असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती लावलेली गाडी शिवनलाल प्रसन्न पुरंदर केसरी पलवान राहुल हरिश्चंद्र जगताप सासवड तांबेबंधू सुपे आणि रिद्धी सिद्धी मोरगाव या गाडीचा आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
ज्या चौथ्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला, दोघांनी संगनमत केलं आणि एक एक बैल पळाय गेला. असा जी गाडी फायनलला पाहिली ती गाडी आहे पैलवान पुरंदर केसरी राहुल दादा हरिश्चंद्र जगताप सासवडकरांचा कन्हैया आणि तुला तांबे बंधू सुपेकरांची रायफल. आणि जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे ईश्वरी प्रमोद सेठ आटोळे बाळ्या ग्रुप खांडसकरांचा बाळ्या आणि तुला रिद्धी सिद्धी मोरगाव प्रथमेश वैभव सेठ मोठे कुळगाव बदलापूर यांची नवीन खरेदी ओम ओम बाळ्या रायफल आणि कन्हैया आजच्या पुरंदरचा छावा सासवडकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
काळवर्ण चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असा सासवडकरांचं नामांत यात्रेचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि आज या सासवडकरांच्या यात्रेच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 8 वरती लावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद शेठ घुले घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महादेवाडी पुणेकरांचा पक्षा आणि तुला विश्वजित आबा देशमुख, चेतन इनामदार अपसिंगे मिलिटरी यांचा या ठिकाणी चित्र्या पाला. चित्र्या आणि पक्षा आजच्या पुरंदरचा छावा सासवडकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा शिस्तबद्ध नामांत सासवडकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या सासवडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती लावलेली गाडी राजवीर पप्पूशेठ जगताप सासवड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजवीर पप्पूसेठ जगताप सासवड, पीजे ग्रुप सासवडकरांचा मन्याभाई आणि तुला लक्ष्मी तांबे यांचा शंभू पाला. शंभू आणि मन्याभाई आजच्या पुरंदरचा छावा सासवडकरांच्या पारंपरिक ऐतिहासिक मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
पुरंदरचा छावा सासवडकरांचा ओपनचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला आणि आजच्या सासवडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती लावलेली गाडी पिरंगाई प्रसन्न सांगोबा प्रसन्न समीर सेठ भोईर मोठागाव तामखडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली समीर शेठ भोईर मोठागाव तामखाडा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली स्वातीताई सचिन शेठ जगताप बलमा ग्रुप तडवळे सासवडकरांचा बलमा पाला आणि तुला आरोही पंकज गाडगे सिरसवडीकरांची रायफल पाहिली. रायफल आणि बलमा आजच्या भव्य दिव्य अशा पुरंदरचा छावा सासवडकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
अनेक वर्षाची परंपरा असलेला सासवडकरांचा यात्रेचा शिस्तबद्ध आणि नामांत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या सासवडच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती लावलेली गाडी जननी देवी प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष त्या मांगडे मांगडेवाडी पुणेकरांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातं असा सप्त हिंद केसरी सुंदर पाला आणि ते जोडीला मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वाचला निखिल शेठ कोडे प्रवीण शेठ दसोडकर यांची बुलेट ट्रेन पाहिली. बुलेट आणि सुंदर आजच्या पुरंदरचा छावा जुन्या आणि पारंपरिक सासवडकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्री काळभैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा सासवडकरांचा यात्रेचं नामांत मैदान आणि या मैदानामध्ये पुरंदरचा छावा किताबाचा मानकरी आणि त्याचबरोबर आजच्या सासवडकरांच्या मैदानातील 1 नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 वरती लावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका ग्रेसर भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड पुणे या गाडीचा आजच्या सासवडकरांच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप सासवड यांचा पब्लिकचा विताड बादल पाहिला आणि तिथून उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापू सेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पाहिला. अर्जुन आणि बादल आजच्या भव्य दिव्य अशा पुरंदरचा छावा जुन्या पारंपरिक ऐतिहासिक मैदानातील सासवडकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व.